नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? चुकारकाम या माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज एक चुकारकाम दाखवते आहे. ज्वेलरी बॉक्स भरणे हे प्रत्येक स्त्रीसाठी आवडीचा विषय असतो, आवडीचं काम असतं, पण हे इतरांसाठी चुकारकाम असतं. सो आज हे चुकारकाम एन्जॉय करा. माझा हा ज्वेलरी बॉक्सचा शॉर्ट तुम्ही बघितला असेल तर तो ॲक्च्युली मी फटाफट दाखवला होता, पण आत्ता मी जरा डिटेल्समध्ये दाखवणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. व्हिडिओच्या शेवटी आणखीन काहीतरी वेगवेगळं तुम्हाला बघायला मिळेल. हे मला गिफ्ट मिळालं होतं, बर्थडे गिफ्ट माझ्या नवऱ्याकडून, आणि एक वर्ष झालं मी असाच ठेवला होता हा बॉक्स. ॲक्च्युली तो राहूनच गेला, रोजच्या घाई गडबडीत सगळं असं भरायचं वगैरे माझं अस्ताव्यस्त व्हायला लागल्यावर जाणवायला लागलं. म्हणलं आता ऑफिसला वगैरे जायचं आहे तर मॅचिंग वगैरे सगळं बरोबर सापडायला पाहिजे जेव्हाच्या तेव्हा पटकन. आपल्याकडे ज्वेलरी बॉक्स सगळं आहे, मग लावायला काय हरकत आहे. सो प्लास्टिकचा बॉक्स आहे पूर्ण आणि त्याच्यात तीन ड्रॉवर्स आहेत. वरच्या ड्रॉवरमध्ये भरपूर असं ठेवू शकतो आपण छोटे छोटे कानातले, मधल्या ड्रॉवरमध्ये काही मोठे आणि खालच्या ड्रॉवरमध्ये काही ठेवू शकता तुम्ही. तर मला या बॉक्समधलं जास्त आवडलं की त्याचे हँडल्स हँडल्स खूप छान आहेत, काचेचे वाटतात आणि साधं सिम्पल लुक आहे पण मस्त एलिगंट आहे हा बॉक्स. तर आता मी माझे कानातले ठेवते. मी जास्त काही हँगिंग वगैरे वापरत नाही, पण माझ्याकडे काही झुमके आहेत, जास्त करून मी टॉप्स वापरते. माझ्या चेहऱ्याला लोंबते कानातले म्हणतो आपण हँगिंग, ते एवढे काही सूट होत नाही, पण मी साडीवर वगैरे किंवा एखादा आपला पंजाबी सूट असतो की ज्याच्यावर असे ऑक्साईडचे सुद्धा दागिने चांगले वाटतात झुमक्यासारखे, ते पण ठेवलेले आहेत. माझी अंगठी पण आहे. सो या लाईन्सवाल्या पार्टमध्ये आपण काही ठेवू शकतो, अंगठ्या ठेवू शकतो, छोटे टॉप्स ठेवू शकतो. शिवाय हे आता मी झुमकेसुद्धा लावलेले आहेत. माझ्याकडे ब्लॅक कलरचे पण आहेत या रेडवाल्यासारखे, पण ते मी नाही लावले कारण इथे सगळं ब्लॅक ब्लॅक दिसेल. माझ्याकडे ब्लॅक कलरचं ॲक्च्युली जास्त आहे. ब्लॅक कलर हा सगळ्यावर सूट होतो आणि मोतीसुद्धा सूट होतो, व्हाईटसुद्धा सूट होतात. सो मी ते जास्त ठेवते. आणि हे कानातले माझे नऊवारीवर मी घालते, तर ते नुसते घातले तरी एवढेच मस्त लूक येतो. सो मी ते घेतलेले आहेत.
स्क्वेअर्स नवऱ्याने घेतल्यात माझ्यासाठी, ते वन पीसवर एखाद्या घालायला, ब्लॅक वन पीसवर जास्त छान वाटतील, सो मी ते घेतले. हे ब्लॅक आत्ता जास्त वर आलेले आहेत, सो मी ते काढून ठेवते. पण ते इतके जड आहेत, तुम्हाला दिसताना असे ते साधे वाटत असतील पण ते जड आहेत कानातले. हे कानातले सेटमधले आहेत, याच्यावरचं एक गळ्यातलं पण आहे मस्त असं. आणि हे मला सगळ्यात पहिले माझ्या नवऱ्याने घेतलं होतं, सो मला अजून ते खूप आवडतं. सहा वर्ष झाली तरी मी ते वापरते आणि अजूनसुद्धा ते नव्यासारखं दिसतं. गळ्यातला हार तो तुम्ही शेवटी बघू शकाल. तर पहिला बॉक्स आता पूर्ण भरून झाला आहे, बघा मस्त दिसतोय. आता आपण दुसरा बॉक्स भरूया. आणि हा जरा आता मोठे मोठे पार्ट्स आहेत त्याच्यात, तर मी आता ह्याच्यात मोत्याचे कानातले, मोत्याचं गळ्यातलं वगैरे सगळं असं मोत्याचं सगळं भरते आता. हे बघा माझ्या या दोन मोत्याच्या नथ आणि ह्या बांगड्या, हे दोन्ही मला नवऱ्यानेच घेतलं. सोन्याची नथ मी काही याच्यात ठेवत नाही. बाजूला बाजूबंद आहे, खोटी ज्वेलरी आहे ही, सो मी अशी ठेवते आहे. आणि हे आंबाड्याचं माझ्या पिनच म्हणतात ना याला, काय म्हणतात मला माहीत नाही, काय म्हणतात तुम्ही नक्की सांगा मला कमेंट करून. शिवाय हे मोत्याचे कानातले सुद्धा आहेत, कुयरीसारखे आहेत. हे सगळं जास्त करून मी नऊवारीवरच घालते, त्याच्यावर छानच दिसतं हे. आणि ही माळ मोत्याची मला आईने दिली होती, जे नेपाळवरून मोती आणले होते, तर त्याची माळ करून घेतली. आणि हे काळं जे क्लिप आहे ते आंबाड्यासाठी सुद्धा मी वापरते किंवा पफ आपण काढतो त्यासाठी सुद्धा वापरता येतं ते. त्याला बारीक बारीक खडे आहेत, त्यामुळे ते घातल्यावर खूप छान दिसतं. तर आपण आता बघूया तिसरा ड्रॉवर. मगाशी दाखवलेले कानातले या हारावरचे होते, हे मस्त आहे ना. हा हार मला आईने दिलेला आहे नऊवारी साडीवर घालण्यासाठी, छान दिसतो त्या साडीवर. आणि हा कंबरपट्टा आहे, हा माझ्या लग्नातला ॲक्च्युली, पण तो मी अजूनसुद्धा वापरते नऊवारी साडीवर घालण्यासाठी, छान दिसतो नऊवारी साडीवर. हे पण मला माझ्या नवऱ्याने घेतलं होतं, पण हे मी जास्त काही वापरलं नाही आहे, कशावर सूट होतं मला कळतच नाही. आणि ही ठुशी मी साडीवर वापरते, मस्त दिसते साडीवर. आणि हे कानातल्याला जोडण्याचं आहे, केसात अडकवायचं एका साईडने, छान दिसतं ते. नऊवारी साडीवर मी वापरते, हे माझं लग्नातलंच आहे. आणि हे सुद्धा नऊवारी साडीवर मी वापरते. ॲक्च्युली हे माझ्या बहिणीचं आहे, तो ते माझ्याकडेच राहिलं. हे माझ्या आईने दिलं होतं. हे पण पंजाबी सूटवर किंवा साडीवर सूट होऊन जातं. ही एक अशी क्रिस्टलची माळ आहे माझ्याकडे, ही माझ्या बहिणीने मला नेपाळवरून आणली होती. ही एक बिंदी माझ्याकडे पहिल्यापासूनची आहे, ती वापरत नाही मी जास्त, पण आहे माझ्याकडे. आणि आता या बांगड्या माझ्या काही निवडकच अशा दाखवते. माझ्या बांगड्या पण तशा आहेत भरपूर, पण सगळ्याच नाही दाखवत. तर ह्या मी दादरच्या मार्केटमधून घेतल्या होत्या. पूजा वगैरे असेल त्यावेळी पण मी घालते आणि साडीवर छान दिसतात. याच्यातली सिंगल बांगडीसुद्धा घालू शकते मी अशीच डेली यूजसाठी सुद्धा.
आणि ह्या मला आईने दिल्या होत्या, या कोल्हापूरमधून घेतल्या होत्या. या जास्त करून भरजरी साडीवर, जरीच्या साडीवर सूट होतात. ह्या मोत्याच्या माझ्या बहिणीने दिल्या होत्या. ॲक्च्युली चार दिल्या होत्या, दोन जरा खराब झाल्या, पण मी या दोन अजून वापरते, चांगल्या छान दिसतात पंजाबी सूटवर सुद्धा. आणि हे माझं ब्रेसलेट, ऑक्साईड ज्वेलरी जेव्हा मी घालते तेव्हा हे ब्रेसलेट घालते. तर कसं वाटलं माझं साधं सिम्पल ज्वेलरी कलेक्शन? लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.